सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. अकोले तालुक्यातील लिंगदेव येथील श्री लिंगेश्वर महाराज यात्रा दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. मंगळवारी नऊ एप्रिल रोजी या यात्रेचा उत्साहात प्रारंभ झाला. यावेळी श्री लिंगदेव महाराज यात्रेच्या वेळी नऊ एप्रिल रोजी पहाटे चार ते पाच या वेळेत महापूजा करण्यात आली. सकाळी पाच ते सहा या वेळेमध्ये मुकुट चढवणं आणि सकाळी सहा ते सात या वेळेमध्ये वस्त्रालंकार चढवणं आणि महाआरती आदींचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि सात ते आठ भगवान लिंगेश्वर महादेवास लेझिम पथक आणि वाद्यवृंदांकडनं मानवंदना आणि शोभायात्रा काढण्यात आली आहे. दहा ते अकरा पर्यंत अश्वनृत्य कार्यक्रम तसेच भव्य लेझिम स्पर्धा, आदिवासी पारंपरिक कांबळ नृत्य घेण्यात आलं. आणि गुढीपाडव्याच्या निमित्तानं महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध संगीत आखाडे कार्यक्रम देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सूत्रधार विदूषक गणपती सरस्वती मच्छ अवतार, शंखासुरवध कच्छ अवतार, नरसिंह अवतार, कुंभकर्ण वध, भीम बकासूर युद्ध तसेच श्रीकृष्ण अर्जुन आणि कर्ण युद्ध अशा अनेक अवतारांच्या वेशभूषेमध्ये या संगीत आखाडी कार्यक्रमाचा आनंद संगमनेर आणि अकोले तालुक्यातील ग्रामस्थांनी घेतलाय. बुधवारी दहा एप्रिल रोजी कुस्त्यांचा जंगी हंगामा होणार आहे. यावेळी श्री लिंगेश्वर महाराज यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष दत्तात्रय फापाळे यांनी सी चोवीस तासशी बोलताना माहिती दिली आहे. यावेळी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे उमेदवार शिवसेनेचे भाऊसाहेब वाकचौरे हे देखील या ठिकाणी हजर होते आणि आमदार लहाने हे देखील उपस्थित होते. यावेळी लिंगेश्वर महादेव यात्रा उत्सव कमिटीचे सदस्य श्री दत्तूभाऊ फापाळे अध्यक्ष, श्री दत्तू महादू कानडे उपाध्यक्ष, श्री पंढरीनाथ येसू जाधव सेक्रेटरी, श्री रामकृष्ण बाबूराव कानवडे खजिनदार विश्वस्त, श्री अमित राणू घोमल, श्री अरुण म्हातारबा फाफाळे, श्री अशोक पांडुरंग कोरडे तसेच श्री आत्माराम मणू पवार, श्री उत्तम बाळकृष्ण हाडावळे, श्री एकनाथ कारभारी कोरडे, श्री गणेश गंगाराम फाफाळे, श्री दत्तू निवृत्ती फाफाळे, श्री निवृत्ती भाऊसाहेब आमरे, श्री प्रभाकर सीताराम फाफाळे, श्री बन्सी म्हातारबा होलगीर, श्री सदाशिव भीमाजी कानवडे, श्री सुदाम तबाजी हांडे तसेच श्री सुरेश गेणू कानवडे आदींचं मोलाचं सहकार्य लाभलंय. दरम्यान सर्व ग्रामस्थांचे या निमित्तानं आभार मानण्यात आलेत.
सर्वांना नमस्कार करतो. मी डी बी फापाळे, अध्यक्ष, श्री लिंगेश्वर देवस्थान, लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आज आमच्या लिंगदेव गावी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर, वर्षप्रतिपदेच्या मुहूर्तावर अहमदनगर जिल्ह्यातील एक मोठी जंगी यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. ही यात्रा लिंगेश्वर महादेवाची यात्रा, वार्षिक यात्रा असते आणि या यात्रेच्या निमित्ताने लाखो भाविक, जवळजवळ पाच ते सात भाविक, सात लक्ष भाविक या यात्रेला येत असतात. आणि या यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे संगीत आखाडी, म्हणजे संगीत बोहाडा हा कार्यक्रम आमच्या या यात्रेमध्ये फार आगळा वेगळा अत्याधुनिक स्वरूपात सादर होत असतो. या आमच्या आखाडीमध्ये, बोहाड्यामध्ये रामायण, महाभारत, विष्णू पुराण यातील दृश्य या ठिकाणी सादर केली जातात आणि ही सर्व पात्र सादर करणारे लोक लिलाव घेऊन सादर करत असतात. म्हणजे ते संस्थेला पैसे देणार आणि म्हणून त्यांना ते नाचायला मिळणार, सादर करायला मिळणार, अशी परिस्थिती आहे.
किती रुपयाचे लिलाव झाले त्यांना?
या वर्षीचा आमचा हा लिलाव चौदा लाख त्र्याण्णव हजार सातशे रुपये, म्हणजे सुमारे पंधरा लाख इतका आमचा लिलाव झाला. आणि आज आम्हाला जवळजवळ वीस लाखापर्यंत देणगी मिळण्याची शक्यता आहे. आमचा देणगी काउंटर सारखा चालू आहे. हे जे पैसे मिळतात याचं कारण आमची देवस्थान संस्था ही अतिशय विकासात्मक, समाजाभिमुख अशा प्रकारची कार्य करणारी तालुक्यातील सर्वात मोठी देवस्थान संस्था आहे. आणि आमच्या संस्थेला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रने इन्कम टॅक्स विभागाने ई टी जीचा दाखला दिलेला आहे. त्यामुळे जो देणगी देतो त्याला इन्कम टॅक्समध्ये सवलत मिळत असते. तर अशा प्रकारची आमची या यात्रेमध्ये जरी हिंदूंची या बोहड्यामध्ये सोंग आहे, तरी पण मुस्लिम, जैन, बौद्ध, आमच्या गावातले सर्व धर्मीय लोक या यात्रेमध्ये सहभागी होतात. अगदी आमचा राज मोहम्मद शेख हा सुद्धा रामाचं पात्र घेतो आणि आमचा देवराम आढाव बौद्ध हा सुद्धा वेताळाचं पात्र घेतो. म्हणजे अशा प्रकारची ही एक समाजाभिमुख, सर्व धर्मियांना सामावून घेणारी अशा प्रकारची ही आमची यात्रा आहे. आणि त्यामुळे आमच्या या यात्रेला खूप महत्व आलेलं आहे. त्यामुळं ही यात्रेला प्रचंड गर्दी असते.
ही किती वर्षापासून ही यात्रा चालू आहे आणि परंपरा कशी सुरू झाली?
ही यात्रा मला तर काही आठवत नाही, माझं वय त्र्याहत्तर आहे. तर जवळजवळ ही यात्रा अनादिकालापासून चालू आहे. आणि आमचं लिंगेश्वर महादेवाचं स्थान हे ऐतिहासिक आहे. राजर्षी छत्रपती शहाजी महाराज यांचं हे आराध्य दैवत होतं. ते जेव्हा नगरवरून निजामाकडून निघून घोड्यावर जेव्हा शिवणीला जात असत तेव्हा ते पेमगिरी किल्ला मार्गे लिंगेश्वराचं दर्शन घेऊन जात असत. असं त्यांनी शिवाजी राजासारखा शूरपुत्र प्राप्त व्हावा म्हणून लिंगेश्वर महादेवाला त्यांनी संकल्पही केला होता. त्यामुळे शिवाजी राजांचा जन्म शहाजी राजांच्या उदरी झाला आणि फार मोठं दैदिप्यमान कार्य शिवाजी राजांच्या हातून घडलं. त्याचप्रमाणे या मंदिराची जीर्णोद्धार अहिल्यादेवी होळकर यांनी केलेला आहे. आमच्या या देवस्थानाला क वर्ग दर्जा आमच्या तालुक्यात सर्वात प्रथम मिळाला आणि आता ब वर्ग दर्जा मिळण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. तो सुद्धा दर्जा आम्हाला नक्की मिळेल. देवस्थानचे अनेक विकासाची काम चालू आहेत आणि म्हणून लोकांचा आम्हाला एवढा फार मोठा हातभार आहे.
लिंगेश्वर कोण लिंगेश्वर महादेव यात्रा उत्सव निमित्त सर्व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि दरवर्षी ही यात्रा आखाडी किंवा बोहडा फार मोठ्या प्रमाणात होत असतो आणि खरं म्हणजे ही सांस्कृतिक चळवळ या गावाने चालू ठेवलेली आहे आणि एक सांस्कृतिक महोत्सव फार मोठ्या प्रमाणात आपण जतन केलेला आहे. असंच आपण ही चळवळ चालू ठेवावी आणि ही सांस्कृतिक चळवळ जतन करावी अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
भगवान लिंगेश्वराची आज यात्रा या ठिकाणी लिंगदेव गावामध्ये पार पडत आहेत. अतिशय आनंदाचं वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि म्हणून तालुक्यातून नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरून अनेक लोक या ठिकाणी भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. भगवान लिंगेश्वराचं महत्व हे अनेक लोकांना त्याचे अनुभव आलेले आहेत. भगवान लिंगेश्वर आपल्या सर्वांना प्रसन्न आहे आणि म्हणून आम्ही सुद्धा दरवर्षी सालाबादप्रमाणे या आखाडीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत असतो. ते आमचं भाग्य समजतो की आम्हाला या कार्यक्रमासाठी, या आखाडीच्या कार्यक्रमासाठी येण्यासाठी आम्हाला परमेश्वर कायम संधी देतो. एवढंच लिंगेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो, जोपर्यंत आहे तोपर्यंत दरवर्षी या यात्रेला येण्यासाठी आम्हाला ते भाग्य मिळो. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि
आज लिंगेश्वर देवस्थानच्या यात्रेच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व भक्तगण, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी देवस्थान कमिटीच्या वतीने मी स्वागत करतो. तर म्हणजे अनेक वर्षांची आणि इतिहास असलेला हे देवस्थान आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत पूज्य असं हे देवस्थान आहे. मी पण या देवस्थानच्या दर्शनाला दरवर्षी येतो आहे आणि या देवस्थानच्या दर्शनानं वर्षभरासाठी मिळणारी ऊर्जा आणि मिळणारी प्रसन्नता निश्चितपणाने आपल्याला भावून आपल्या आयुष्याला उपयोगी ठरणारी आहे. या ठिकाणी पंचक्रोशीतील अनेक गावातील भक्तगण या ठिकाणी हा उत्सव अत्यंत आनंदात साजरा करतात. मी सर्व भक्तगणांना सर्वांना सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि लिंगेश्वर देवाला प्रार्थना करतो की हे लिंगेश्वर देवस्थान मध्ये जेवढे जेवढे काही भक्त आज दर्शनाला आलेले आहेत, जेवढ्या जेवढ्याने ज्या काही प्रार्थना केल्या आहेत त्या प्रार्थना यशस्वी होते, त्या त्या भक्तांना यश प्राप्त होते. आणि मी पण प्रार्थना केली आहे की या सर्व भक्तांना निश्चित स्वरूपाची यश प्राप्ती, सुख प्राप्ती, धनप्राप्ती सर्व साई प्राप्त होऊ देत. चांगला पाऊस यावर्षी पडू देत, धनधान्याने आमची सर्व घर भरून कुटुंब भरू देत अशी प्रार्थना ठेवतो. आणि सर्वात शेवटची प्रार्थना करतो, या मतदारसंघातील तमाम जनतेची सेवा माझ्या हातून घडो आणि ती घडण्यासाठी मला शक्ती प्राप्त हो अशा प्रकारची नम्र प्रार्थना मी या निमित्तानं करतो. शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.